shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
नमस्कार, मी अबोली news twenty four sahyadri मध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबात मध्ये. नागापूर एमआयडीसीत छापा टाकत अन्न प्रशासनाने दीड लाखांचा गुटखा जप्त केला. या प्रकरणी अबुश्रा हिरा सांगळे याला ताब्यात घेण्यात आले असून याच्या विरोधात एमआयडीसी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. ही कारवाई सोमवारी दुपारी करण्यात आली. तेथील नागापूर एमआयडीसी परिसरात राज्यात बंदी असलेल्या गुटखा व पान मसाल्याचा साठा केला आहे अशी माहिती अन्न सुरक्षा अधिकारी राजेश बडे यांना मिळाली होती. त्यानुसार अन्न प्रशासनाने छापा टाकला. पान मसाला, सुगंधित तंबाखू, सुपारी, खर्रा, मावा आदी साहित्य मिळून आले. नगर शहरात सुगंधित तंबाखू आणि मावा तयार करणाऱ्या अवैध कारखान्यावर अहिल्यानगर जिल्हा पोलीस अधीक्षकांच्या विशेष पथकाने धडक कारवाई केली. या कारवाईत पोलिसांनी मावा तयार करण्याच्या दोन मशिनीसह अवैध तंबाखू असा दोन लाख एकोणनव्वद हजार एकशे वीस रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. या प्रकरणी तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू आहे. सिद्धार्थनगरात तरुणीला छेडछाड केल्याच्या कारणावरून झालेल्या वादातून चार जणांची फिर्यादी आणि त्यांच्या कुटुंबियावर चाकू आणि दगडाने हल्ला करून जखमी केल्याची घटना घडली. फिर्यादी ओमकार रमेश नेटके यांनी तोफखाना पोलीस ठाण्यात आरोपी महेश ससाने, अनिकेत अशोक नेटके, मंगल अशोक नेटके आणि ज्योती ससाने यांच्या विरोधात तक्रार दाखल केली आहे. प्रेमदान चौक, झोपडी कॅन्टीन आणि बालिकाश्रम रस्त्याच्या मधोमध असलेले हे गार्डन उभारण्यासाठी दिवंगत खासदार दिलीप गांधी यांनी पुढाकार घेतला होता, परंतु पुढे महानगरपालिकेच्या दुर्लक्षामुळे या गार्डनची दुरवस्था झाली होती. गार्डनच्या सर्व बाजूने नागरी वसाहत आहेत. गार्डनला दोन्ही बाजून प्रवेशद्वार आहे, परंतु गेल्या अनेक वर्षांपासून हे गार्डन कुलूप बंद होते. त्यामुळे आतमध्ये मोठ्या प्रमाणात खुरटे गवत वाढलेले होते. लाईट्स, झाडांसाठी पाणी यासाठी कोणतीच सुविधा नव्हती. यामुळे या गार्डनला अवकाळाला आली होती. महानगरपालिकेचे त्याकडे दुर्लक्ष झाले होते. त्यामुळे असून अडचण नसून खोळंबा अशी अवस्था या गार्डनची झालेली होती. त्यामुळे परिसरातील नागरिकांची देखील गैरसोय झालेली होती. अखेर आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे व माजी महापौर बाबासाहेब वाळके व माजी महापौर बाबासाहेब वाकळे यांनी या गार्डनच्या प्रश्नाकडे लक्ष दिले. ahmednagar रुग्णांनी डॉक्टरांना देवाची उपमा दिली. देवरूपाने रुग्णांसमोर डॉक्टर उभा राहतो. जेव्हा रुग्ण रुग्णालयातून बरा झाल्यानंतर हसतमुखाने बाहेर पडतो तेव्हा तो देवाबरोबर ज्याने आपल्याला जीवनदान दिले आहे त्यांचेही आभार मानतो. रुग्णसेवा हे एक पुण्याचे काम आहे. त्याचबरोबर रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे. वेळेत रक्त मिळाले नाही तर आयुष्य गमवावे लागते. जेव्हा रुग्णाला रक्ताची गरज लागते तेव्हा जात धर्म पाहिला जात नाही, फक्त रक्तगट जमला पाहिजे. ही देवाची देणगी आहे. ही देणगी किमया असल्याने म्हणत सर्व डॉक्टरांना डॉक्टर्स डे निमित्त व शेतकरी बांधवांना शेतकरी दिनानिमित्त शुभेच्छा दिल्या. डॉक्टर डे निमित्त आयोजित रक्तदान शिबिराच्या कार्यक्रमाप्रसंगी श्री घारगे बोलत होते. shaharachi khabarbat मध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत रहा news twenty four Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.